हा सर नमस्कार.
हॅलो, आज आहे 24 संप्टेबर 2024.
हो, आज आहे ना 24 तारीख आहे, 24 साल आहे. बोला ना सर, काय पाऊस आहे आमच्याकडे?
तर शेतकऱ्या नाही नाही, आता शेतकऱ्याला एक सतर्क म्हणून अंदाज द्या आता.
रात्री झाला बरं का, पण आता काय पुढं? सतर्क.
कशामुळे सांगतो की तुमचं शिर्डी, श्रीरामपूर, नगर जिल्हा, संगमनेर, नाशिक, मुंबई, त्याच्यानंतर संभाजीनगर, कोपरगाव या भागामध्ये काय होणार आहे, जरा अतिवृष्टी टाईप पाऊस पडणार आहे.
हो,
मग आज रात्री, उद्या आणि परवा 3 दिवस.
कधी पण सर? म्हणजे आज रात्री पण येऊ शकतो,
हा येणार आहे मध्यरात्री. बघा तुम्ही, विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे आज मध्यरात्री, उद्या आणि परवा 3 दिवस.
उद्या. आणि आमच्याकडं हा नाशिक शहरात म्हणजे नाशिक धरणाकडे होईल का नाशिक?
नाशिकच्या धरणात होणार आहे, तिथे नदीला पूर देखील येणार आहे.
बापरे.
हो, हे तुम्ही काय करा अंदाज संपूर्ण नगर जिल्हा, संगमनेर, त्याच्यानंतर पुणे, जवळपास कोकणपट्टी, त्याच्यानंतर मुंबई, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर ह्या पट्ट्यात जरा जास्त पाऊस आहे, अतिवृष्टी टाईप आहे.
आणि इकडं नगर जिल्हा संपूर्ण, आमच्या वैजापूर, गंगापूर इकडे चाळीसगाव वगैरे.
वैजापूर, गंगापूर संपूर्णच.
हो का?
जे तुमच्या जे तळ्याची लेवल छोटे छोटे आहेत ना, त्याची कमी झाली, सगळी भरून आज रात्री त्याला तो ओलांडून जाईल.
हो हो, म्हणजे जास्त पाऊस आज, उद्या, परवा 3 दिवस आहे, विजेचा कडकडासह.
3 दिवस पाऊस आहे. शेतकऱ्याला म्हणा काळजी घ्या, आपली जनावरे झाडाखाली बांधू नका आणि तुम्ही झाडाखाली उभा राहू नका म्हणा.
ठीक आहे, चालेल सर, लगेच SMS करतो.
हो चालतंय, ठीक.
चालेल, धन्यवाद सर.